इन्फ्लुएन्सर बनू.
हा, आले मॅडम.
नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मनी हॉटेलमध्ये आमच्या एक स्टाफचा बर्थडे आहे आणि त्यांचा आज अ, नागपंचमीला जन्म झालेला आहे.
तुम्हाला पण, तुम्हाला पण नागपंचमी शुभेच्छा.
त्यामुळे नागपंचमीमुळे त्यांचं नाव पण नागमणी असं ठेवलेलं आहे. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया ऐकू जोडीकडून. मावशी, तुमचं नागमणी नाव का ठेवलेलं आहे?
जलमताच आहे आता.
जन्मता.
किसने रखा? किसने रखा?
जलमलेच.
हे त्यांचे मिस्टर आहे.
मेरे माँ बाप ने रखा.
माँ या बाप, दोनों मिलकर?
माँ बाप, माँ बाप दोनों मिलकर.
आपण का ठेवलं?
नागमणी.
आपण नागमणी नाव का ठेवलेलं आहे?
मुलगा व्हावं म्हणून नाव नवस केले होते. नागपंचमीचा दिवस होता, मुलगा नाही झाला, मुलगी झाली, नागमणी नाव ठेवले.
हा, म्हणजे तुमच्या आई
खूपच छान नाव केले तुम्हाला मा बापावर.
म्हणजे तुमच्या आई वडिलांची इच्छा होती का नवस केला होता मुलगा व्हावा म्हणून, तर तुम्ही झाल्या ना नागपंचमीच्या दिवशी, म्हणून तुमचं नाव नागमणी ठेवलेलं आहे.
हा, आई वडिलांची. हा. मुलगी हा नागमणी ठेवले.
बघू तुमचं आधार कार्ड.
हो, ते घ्या ना गरम आहे तोपर्यंत थंड व्हावं.
नाही, बरोबर आहे ना.
हे बघा, विश्वास जर नसेल ना तर आधार कार्ड बघा,
समोसा का टाइम है दोस्त.
बरोबर आहे ना.
व्हिडिओ काढताय काय?
हा.
फोटोमध्ये दिसेल तुम्हाला.
घ्या पटापटा.
अरे रे, पफ लायो.
बडे वडा वडापाव.
ए, मैम को डिश लाओ, मैम को वो डिश में दे दे.